राज्य खो खो असोसिएशनच्या वतीने राज्यस्तरीय खो खो अजिंक्यपद स्पर्धा तसेच निवड चाचणी या स्पर्धांचे यजमानपद यावर्षी नंदुरबार जिल्ह्याला मिळाले असून नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे भव्य राज्यस्तरीय खो खो स्पर्धांचे दिमाखदार उद्घाटन संपन्न झाले. स्पर्धेसाठी राज्यभरातून मुलांचे 24 तर मुलींचे 22 संघ सहभागी झाले आहेत. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या स्पर्धांचे उद्घाटन करण्यात आले. आदिवासी भागातील खेळाडूंमध्ये क्रीडा गुणांना वाव देण्यासाठी राज्यस्तरीय स्पर्धा या भागात होत असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
मी प्रोफेसर डॉक्टर चंद्रजित जाधव, सहसचिव, भारतीय खो खो महासंघ, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त. 49वी कुमार व मुली राज्य अजिंक्यपद व निवड चाचणी खो खो स्पर्धा दिनांक 18 ते 21 डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये नंदुरबार जिल्ह्यातील शहादा या नगरीमध्ये संपन्न होत आहे. भारतीय खो खो महासंघ व महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या वतीने मी या स्पर्धेला मनस्वी शुभेच्छा देऊ इच्छितो. या स्पर्धेमध्ये जर आपण बघितलं, एकूण 24 जिल्ह्यांचे कुमारांचे तर एकूण 23 मुली संघ सहभागी झालेले आहेत आणि एक फार मोठी उपलब्धी या ठिकाणी नंदुरबार जिल्हावासियांच्यासाठी आहे असं मी मानतो. नंदुरबार जिल्हा तसा महाराष्ट्रातील एका कोपऱ्यामध्ये आदिवासी असणारा जिल्हा, परंतु या जिल्ह्यामध्ये प्रचंड असं पोटेन्शियल आहे. नैसर्गिक साधनांनी संपन्न असा हा जिल्हा. या जिल्ह्यामध्ये, या जिल्ह्याच्या मातीमध्ये तयार झालेला प्रत्येक खेळाडू याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीचं टॅलेंट आहे. आणि आज मी बघतोय की नंदुरबार जिल्ह्याचे अनेक खेळाडू इतर जिल्ह्याकडून खेळत असताना राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर अतिशय चमकदार कामगिरी करत असताना आपण पाहतोय. या 49व्या कुमार व मुली राज्य अजिंक्य स्पर्धेमधून बेमेत्रा छत्तीसगड या ठिकाणी होणारी जी राष्ट्रीय अजिंक्यपद खो खो स्पर्धा 26 ते 30 डिसेंबर या कालावधीमध्ये संपन्न होते आणि या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचे दोन्ही संघ या स्पर्धेतून निवडले जाणार आहेत. आणि मला खात्री आहे की मागील वर्षीच्या देखील राष्ट्रीय स्पर्धेमध्ये कुमार व मुली दोन्ही संघ ज्युनियर गटाचे राष्ट्रीय विजेते झालेले होते आणि या वर्षीच्या देखील राष्ट्रीय स्पर्धेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने कामगिरी करतील आणि महाराष्ट्राचे दोन्ही संघ सुवर्णपदक प्राप्त करतील याची मला खात्री आहे. या स्पर्धेचं आयोजन नियोजन जर बघितलं, एक चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न आयोजकांनी केलेला आहे. याच्यामध्ये अधिक सुधारणा होणं देखील गरजेचं आहे, परंतु आम्ही याच्यामध्ये खेळाडूंनी जो काय खेळ दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे ते आमच्यासाठी फार मोठी चांगली गोष्ट आहे. आज कुमारांचे जर सामने बघत असाल तर या ठिकाणी धाराशिव जिल्ह्याचा असेल, पुणे जिल्ह्याचा असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, ठाणे जिल्ह्याचा असेल, सातारा जिल्ह्याचा असेल, खूप चांगली कामगिरी हे ग्रामीण भागातील खेळाडू करत असताना आपण बघतोय. मुली संघामध्ये देखील बघितलं तर या ठिकाणी सांगली असेल, धाराशिव असेल, पुणे असेल, ठाणे असेल, असे खूप चांगली कामगिरी करणारे संघ आणि खेळाडू या स्पर्धेच्या निमित्तानं आपला खेळ दाखवत आहेत. या स्पर्धेची उपलब्धीमध्ये अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू देखील या स्पर्धेच्या निमित्तानं या शहरामध्ये दाखल झालेले आहेत. आमच्या राज्यातील सर्व जिल्ह्यांचे विविध पदाधिकारी, राज्य संघाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक चांगली उपलब्धी आहे नंदुरबार जिल्ह्यातील या शहादावासियांच्यासाठी आहे आणि माझी विनंती आहे की शहादावासियांनी या स्पर्धेला उदंड प्रतिसाद द्यावा, स्पर्धेत सहभागी झालेल्या खेळाडूंना प्रोत्साहन द्यावा, आशीर्वाद द्यावा, एवढीच मी या ठिकाणी आपल्याकडे नम्र विनंती करू इच्छितो आणि या स्पर्धेला मी माझ्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खो खो.
नमस्कार, मी दिनेश जाधव आणि मी रायगड जिल्ह्यातून आलो आहे. आमचा संघ घेऊन मी रायगड जिल्ह्याचा मॅनेजर आहे. तर मी आता आलो आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये शहादा तालुक्यामध्ये. तर यांनी नंदुरबार खो खो असोसिएशननी जे आयोजन केलं आहे रायगड जिल्हा, सॉरी, नंदुरबार जिल्हा खो खो असोसिएशन जे स्टेट लेवलचं नियोजन जे केलं आहे त्या खूप चांगलं केलं आहे. ग्राउंड वगैरे आणि मुलांना राहायची आणि सर्व सोय वगैरे चांगली आहे आणि आवडलं आम्हाला, कारण की या जिल्ह्यामध्ये दुर्गम भागामध्ये मोस्टली तर होत नाहीत असले स्टेट लेवलच्या चॅम्पियनशिप. तर यांनी नियोजन केलं, खूप भारी वाटलं आणि मुलांना व देखील सगळे राहायची वगैरे सोय सगळी चांगली आहे. भारी वाटलं आम्हाला इथे येऊन.
मी अथश्री मंगेश तेरवणकर, गुरु नानक खालसा कॉलेज, मुंबई. आम्ही 2 दिवसापूर्वी आलो आणि इकडे आल्यावर आमची सोय अगदी चांगल्या प्रकारे केली गेली. इकडचं जेवणसुद्धा अगदी चांगलं आहे. ग्राउंड वगैरे मार्किंगसुद्धा चांगला करण्यात आलं आहे. इकडे येण्या जाण्यासाठी सोयसुद्धा चांगली आहे. प्लस आम्ही जिथे राहतो तिकडे कसलेच प्रॉब्लेम्स नाही आहेत. सगळी सुविधा चांगली आहे. आम्हाला जे काही प्रॉब्लेम्स वगैरे झाले तर इकडे आम्ही सांगितल्यानंतर आमची सोयसुद्धा चांगली करण्यात आली. कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम, त्रास न होऊ देता चांगली सोय केली.